आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जितेंद्र पोखरकर, राहणार शिंदेवाडी. माझ्या आजूबाजूला पलीकडून थोरातमाळा, इकडे लोंढेमाळा, शिंदेवाडी असा परिसर असून मंचर ग्रामपंचायतीकडून सन 2000 ते 2001 सालापासून कचरा टाकला जातो. ह्या कचऱ्यामुळे आजूबाजूला भयंकर अशी दुर्गंधी पसरते. त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे 20-25 वर्षापासून हा कचऱ्याचा समस्या संबंध सगळ्या लोकांना शिक्षण म्हणजे विद्यार्थी असू, शाळेत जाणारे, शेतकरी असू, सगळ्यांना या कचऱ्याचा खूप त्रास होत आहे. त्यावेळेला तो कचरा पेटून दिल्यामुळे त्याची दुर्गंधी आणि त्या धुरामुळे श्वसनाचे विकार वगैरे बरेचसे लोकांना झालेले आहेत. त्यापासून निघणारे वायू म्हणजे कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड वगैरे अनेक प्रकारचे विषारी वायू यामुळे लोकांना त्यावेळेला म्हणजे 20-22 वर्षापासून श्वसनाचे वगैरे आजार बऱ्याच लोकांना दम्याचे आजार झालेले आहेत. त्या संदर्भात आपण म्हणजे सगळ्या ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही 2013 पासून पत्रव्यवहार केलेले आहेत. मंचर ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केले, ग्रामसेवक अधिकारी म्हणजे ग्रामविकास अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले होते त्यावेळेला. त्यानंतर मंचर ग्रामपंचायतीला आपण निवेदन दिलं होतं कचरा डेपो हलवण्यासंदर्भात 8/11/2013 सालापासून. त्याच्यानंतर एक पत्र आपण मंचर पोलीस स्टेशनला दिलं होतं 31/5/2014ला पण दिलं होतं. त्यानंतर पंचायत समितीचा आरोग्य विभाग, तालुका आरोग्य अधिकारी यांना पण आपण एक पत्र त्यावेळेला 31/5/2014ला दिलं होतं. त्यानंतर माननीय गटविकास अधिकारी साहेब आंबेगाव तालुका त्यावेळेला त्यांना पण आपण एक या कचऱ्या संदर्भात एक पत्र दिलं होतं. माननीय आदरणीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांना पण आपण त्यावेळेला एक पत्र दिलं होतं. आणि माननीय तहसीलदार साहेब आंबेगाव त्यांना पण त्यावेळेला आपण एक लेटर दिलं होतं. जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग पुणे जिल्हा त्यांना पण आपण एक त्यावेळेला पत्रव्यवहार केला होता. त्यावेळेचे आरोग्यमंत्री आदरणीय सुरेश शेट्टी साहेब यांना पण आपण एक लेटर दिलं होतं आणि पुणे जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग यांच्याशी आपण पत्रव्यवहार केले होते. तर या सगळ्यांनी मंचर ग्रामपंचायतीला त्यांनी सूचना केल्या होत्या का तिथं लोकांचा विरोध आहे त्या गोष्टीला, का तिथं कचरा डेपो तुम्ही कचरा टाकू नका किंवा पर्यायी व्यवस्था करा. आजूबाजूला 300 मीटरच्या अंतरावर वस्ती आहे. आशिया खंडातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था तिथे आहे, अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे. या सगळ्या गोष्टी आणि लहान लहान मुलं तिथं जातात. बरं, शेतकऱ्यांना एकच समस्या नाहीये, शेतकऱ्यांना अगदी गाईच्या चाऱ्यामध्ये तो कचरा जात होता हवेने उडून.
सापांची भीती होती, अनेक म्हणजे त्या धुरापासून श्वसनाचे विकार असतील, अशा काही गोष्टी होत्या, पण दखल काही घेतली नाही. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे असं कळलं आहे की या घनकचरा व्यवस्थापनासाठी शासनाने आता 4-5 महिन्यापूर्वी जागा पण मंजूर करून दिली. कोणत्याही वाडी वस्तीतल्या ग्रामस्थांना किंवा कुणालाही विश्वासात न घेता, आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना न देता तिथं ती जागेला मंजुरी देण्यात आली आहे. तर आमच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या लोकांचा या कचरा घनकचरा व्यवस्थापन या कचरा डेपोला आमचा विरोध आहे. आमची मागणी अशी आहे की तो कचरा डेपो तात्काळ कुठेतरी, आम्ही सांगू शकत नाही, पण कुठेतरी शासनाने निर्जन वस्ती जिथं कोणाला त्रास होणार नाही, आमची भावना अशी नाही का आमच्यापासून हलवान लोकांना कुणाला त्रास व्हावा, कुठेतरी निर्जन वस्ती किंवा कुठं आजूबाजूला काही नाही अशी कुठेतरी गायरान जागा वगैरे शोधून त्यांनी पर्यायी व्यवस्था करावी असं आमचं मत आहे. गेली 20 ते थोरात आमचे मार्गदर्शक यांच्या कानावर आम्ही घातलं आणि सगळ्यांनी आज आम्हाला एवढी मोलाची साथ दिली. आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे का तुम्ही पण आम्हाला काहीतरी मदत कराल या संदर्भात. एवढंच.
नमस्कार, माझं नाव आशिष थोरात. मी मंचर जुना तांडेकर येथील रहिवासी आहे आणि विषय असा आहे का जो प्रस्तावित कचरा डेपो किंवा कचरा व्यवस्थापनचा प्रकल्प आहे हा जुना तांडे रोड आवटे कॉलेजच्या तिथे होत आहे. तर मेन विषय असा आहे का जो कचरा डेपो तिथे होतो त्याच्या एक 500 मीटरच्या आतमध्ये अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, आपण इथे बघू शकता. तर एक 500 मीटर अंतरावर आवटे कॉलेज आहे, सुंदेवाडी 300 मीटर अंतरावर आहे. परत हा जुना तांडा परिसर हा 500 मीटर आहे, तर तिथं एक 400 मीटर अंतरावर मंचर पोलीस स्टेशन आहे. तर आमच्या पिण्याच्या पाण्याचे मेन स्रोत विहिरी वगैरे असतील हे तिथं 400-450 मीटर अंतरावर. आणि प्रस्तावित मंचर सिटी नवीन हे प्लॉट झाले हे कमीत कमी 350 मीटर अंतरावरती आहे. त्यानंतर आता आमचं मेन असतं जाऊन देवस्थान हे फक्त त्या कचरा डेपोपासून फक्त 150 मीटर अंतरावर. आणि जर शिवसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे का आम्ही ज्या मंजुरी आणल्या पर्यावरण नियंत्रण प्रदूषण नियंत्रण मंडळ असो किंवा इतर काय असो, या सर्वांच्या याच्यामध्ये 500 मीटर अंतरामध्ये हे सगळं नको आहे, नादी वस्ती नको आहे, काही नको आहे, पण हे सगळं त्या 500 मीटरच्या आतमध्ये येते. याचा त्रास म्हणजे आम्ही सर्वजण तिथंच आहे, याचा त्रास आम्हाला खूप होतोय. आणि त्यांचं असं म्हणणं येतं का कचरा डेपो आम्ही म्हटलं तिथं नको, का पर्यायी जागा मंचर नगरपंचायत हद्दीमध्ये पर्यायी जागा खूप उपलब्ध आहे, याचा विचार सीओनी करावा, ही पर्यायी जागा त्यांनी शोधून द्यावी. जागा भरपूर आहे, शोधल्या तर सापडतील, भरपूर पर्यायी आहे, त्याच्यावर फक्त त्यांनी सकारात्मक विचार करावा आणि आमचं आरोग्य धोक्यात न घालता अजूनही कोणाचं आरोग्य धोक्यात येऊ नये.
त्यांच्या काय सांगताय?
त्यांचं म्हणणं आहे की हा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर आपल्याला निश्चित फायदा होणार आहे, भविष्यात होणार आहे आम्हाला मान्य आहे, होणार का नाही माहीत नाही, पण त्यांच्यावरती जरी विश्वास ठेवला आपण, आमच्या अडचण नाही, त्यांनी विश्वास ठेवला, पण तोपर्यंत तुम्ही कशाला येता? आता जे व्यवस्थापन होतंय त्याचं तो आपण कशा करता रिस्क? समजा भविष्यामध्ये होणार आहे, झाला त्याचे रिझल्ट आपल्याला माहीत नाही, असे प्रोजेक्ट पुढे चालले तर त्यांनी फक्त जिल्ह्यामध्ये बारामती नाव सांगितलं, बारामती आणि आपले बाकीच्या जिल्ह्यामध्ये नगरपंचायतीमध्ये खूप मोठा फरक आहे. बारामती खूप पुढे गेलेलं आहे, ते प्रोजेक्ट चालू शकतात, त्यांचं उत्पन्नाचं साधन असेल, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी असतील. बारामती सोडून त्यांनी कुठं सांगितलं का असा प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये किंवा याच्यामध्ये चालू आहे आणि ते सक्सेस झालेलं आहे. मग आपण त्या ठिकाणी आपला आपण नव्यानं नगरपंचायत होते तर आपण एवढा मोठा निधी त्या ठिकाणी का टाकला? तोपर्यंत आपण पर्यायी मार्ग निवडावा आणि मग लोकनियुक्त बॉडी आल्यानंतर किंवा ह्या सगळ्यांची एक बैठक झाल्यानंतर त्याची निर्णय घेता येईल आपल्याला. तोपर्यंत एवढी घाई करायचं काय कारण?
याचा जो अपरिहार्य होतोय का त्या ठिकाणी लोकांना बराचसा त्रास सहन करावा लागतोय, काय सांगाल?
100% लागतो, 100% लागतो. आपण तुम्ही मी स्वतः गेलोय का, तुम्ही पण गेला तिथं तर समजेल तुम्हाला, नाही तर लोक कशा करता विरोध करतील मला सांगा, काहीच करत नाही. विहिरीचे पाणी खराब झालेली आहे, त्याचा अगदी टेस्ट करा तुम्ही, त्याच्यानंतर वास येतोय हे मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे. नंतर हा कचरा सगळा बाहेर इकडे तिकडे फिरतोय, त्यानंतर ते जाळला जातोय, त्या सगळ्या गोष्टी आहेत अडचणीच्या. त्याच्यातनं गावाचा खूप मोठा काय विकास होणार आहे, गावाचं भवितव्य बदलणार आहे. एवढ्या मोठ्या जागा आणि एवढा मोठा निधी टाकून त्या गाव कंप्लीट बदली होणार आहे. कचऱ्याचा समस्या 100% जे खूप महत्वाची आहे, पण ती महत्वाची असताना त्याला जर पर्याय असता यायला आपल्याला, जर एवढी मोठी जागा 5 एकर जागा गावाची जर गुंतवायची असेल तर त्याला जर पर्याय असेल ती जागा सध्या तरी अजून हे करण्यात अडचण नाही. मग आता नव्यानं नगरपंचायत होती, त्याच्यानंतर बाकीची गावं समाविष्ट होणार आहे. मग त्यावेळेला या भौगोलिक रचनेचा विचार करता येईल, बाबा हे डम्पिंग ग्राउंड कुठं असावं. शेवाळवाडीने प्रस्ताव दिलाय, माझ्या माहितीप्रमाणे कोटवाडीने प्रस्ताव दिलाय, बाकीची गावं प्रस्ताव देतात का आम्हाला नगरपंचायतमध्ये विलीन करून घ्या. मग त्यावेळेला आपल्याला हे ग्राउंड कुठं करायचं नक्की त्यावेळेला आपल्याला विचार करता येईल. आज ही समस्या एवढी महत्वाची नाही. आज नवीन पाईपलाईनचं पाणी सगळीकडे गेलं नाही, आज मंचर शहरातले सगळे रस्ते नीट झाले नाही, मंचरची वाहतूक व्यवस्था व्यवस्थित झालेली नाही, मंचरची सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था व्यवस्थित नाही, मंचरची ट्रॅफिकची व्यवस्था झालेली नाही, मंचरचं बाजारपेठेतील जी नवीन आता आपण गाड्या वगैरे बांधले त्याचे रिझल्ट जर पाहिले आपण तर आज एवढा मोठा निधी त्या ठिकाणी आला, त्यावेळेला आम्ही म्हणून म्हणतो का थांबा जरा, नीटनेटक्या सगळ्यांना विचारात घ्या. आज ठिकाणी त्या ठिकाणी लोक जाऊन बसत नाही, आजल्या लोक रस्त्यावर बसतात, करोडो रुपये खर्च करून जर लोक रस्त्याला प्रेफरन्स देत असतील ते प्रोजेक्ट करताना 100% आपण विचार केला पाहिजे. ते चुकीचं झाले तर असं नाही, पण ते जनसामान्यांची त्याच्यामध्ये भागीदारी पाहिजे, वैचारिक भागीदारी पाहिजे, आणि ती भागीदारी वैचारिक आली तर त्याच्यातून चांगले मार्ग निघतात.
हे आमचं म्हणणं आहे. आम्हाला प्रोजेक्टला, विकासाला, निधी आणण्याला, निधी आणलाय त्याला विरोध 100% नाही. लोक सांगतात
स्वच्छ पर्यावरण राहण्याकरता महाराष्ट्रामध्ये तसेच भारत देशामध्ये अनेक अशा पर्यावरणपूरक संस्था आहेत ज्या या कचऱ्यापासून CNG gas बनवतात, इतर काही बाय प्रोडक्ट बनवतात, सेंद्रिय खतं बनवतात. असे काही प्रोजेक्ट तुम्ही CEO साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेत का? काही प्रस्ताव ठेवलेत का त्यांनी?
100% आहे, 100% आहे. तर आमचं तेच म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात घ्या, हे सगळं करत असताना विश्वासात घ्या. आपण गडकरी साहेबांनी केलेली आपण नागपूरची जी आहे त्या ठिकाणची महानगरपालिका आहे त्या ठिकाणी निश्चित विजिट घेऊन झाली पाहिजे. सांडपाणी पण विकतायत आणि कचरा पण विकतायत, त्याच्यावरती आता सगळी बस व्यवस्था त्या ठिकाणी त्यांची चालू आहे. तर आपण एवढी घाई का करावी का फक्त सेंद्रियच आपण हे करू शकता असं काही नाही. त्याच्यापासून अजून ते ज्या वेळेला खऱ्या अर्थानं नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर 1-2 वर्ष जातील तर त्यावेळेला आपल्याला करता येईल, ते प्रोजेक्ट आपल्याला करता येईल. आज आपण ही जागा परत आपण त्याचं काहीतरी वेगळं हे करा, खर्चिक बाजू परत हे करा, तर थोडं वेट अँड वॉच केलं तर आपल्याला नक्की काय करायचं ते समजेल. आपल्याला भविष्यातला बदल कसा असणार, भविष्यातली नगरपंचायत कशी असणार हे आज आपण सांगू शकत नाही. की किती लोकसंख्या वाढणार हे आज आपण सांगू शकत नाही. आपण जो प्रोजेक्ट करतोय आपण आजला जे काही 7 टन पर डे हा कचरा तयार होतोय हा सांगितलंय त्यांनी, ऍक्च्युली आपण मोजलेला नाही, आमच्या माहितीप्रमाणे तो 3-3.5 टनच तयार होतो रोजचा. तर ते मग आपला भविष्यामध्ये 10 टन 20 टन कचरा जर होणार असेल तर त्याचा व्यवस्थापन करताना आपल्याला अंदाज येईल, परत डबल डबल त्याच्यावरती खर्च होणार नाही. म्हणून आपण ही घाई न करता त्या शेतकऱ्यांच्या पण समस्या दूर होतील, तो पर्याय जो आहे आपल्याला लोक घेऊन जाणार आहे तो त्याच्यामध्ये निवडावा अशी आमची माफक अपेक्षा.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.